लाडकी बहीण योजना अंतर्गत ई के वाय सी करण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून त्यासाठी महिलांना दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. मात्र ज्या भगिनींनी अद्याप ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनी घाई न करता हळूहळू पूर्ण करून घ्यावे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे बघा, याबाबत शासनाचा जी आर शासन निर्णय आलेला आहे. सामान्य जी आर आल्यानंतर साधारण दोन ते चार दिवसाच्या आतमध्ये हप्ता बँक खात्यामध्ये जमा होतो. दर महिन्याच्या आठ ते दहा तारखेपर्यंत पैसे जमा होतात. त्यामुळे आता ऑक्टोबर महिना सुरू होत असल्याने शासन निर्णय आल्याचा आठवड्याभरात म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या दहा ते बारा तारखेपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ई के वाय सी केल्यानंतर सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे का? तर असं काही नाही. ई के वाय सीसाठी दोन महिन्याचा अवधी असल्यामुळे महिलांची ई के वाय सी अजून पूर्ण झाली नाही त्यांनाही आणि आप त्यांना सप्टेंबरचा आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता नक्की मिळेल, याबद्दल कोणतीही काळजी करण्याचे कारण नाही. त्यामुळे ई के वाय सी करण्याची घाई करू नका. तुम्हाला दिलेल्या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे. के वाय सी दिलेल्या कालावधीत तुम्ही कधीही के वाय सी करू शकता. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता ई के वाय सी नसतानाही जमा होईल, मात्र पुढील हप्त्यांसाठी ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. दोन महिन्याचा कालावधी संपल्यानंतर म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापासून जे हप्ते येतील ते केवळ अशा पात्र महिलांना दिले जातील ज्यांनी की ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. भविष्यात तुमचा हप्ता सुरू ठेवण्यासाठी दिलेल्या दोन महिन्यांच्या आतमध्ये ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घेणे बंधनकारक आहे. आणि ऑक्टोबर सप्टेंबर महिन्याचा हप्ता आलेला आहे, तुम्हाला तो दो पुढील दोन ते तीन दिवसामध्ये खात्यामध्ये जमा होईल.